सुरुवात करू. स्वराज्याचे निमंत्रक, महाराष्ट्राचे बुलंद तोफ, आमचे सहकारी Madhav Devsarkar साहेब या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवराय, तसेच बहुजन समाजातील सर्व महापुरुषांना, त्यांच्या विचारांना, त्यांच्या कार्यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आज स्वराज्य संघटनेचा स्वराज्य अभियान, गाव तिथे शाखा, घर तिथे मावळा या यात्रेनिमित्त आज वजूरनगरीमध्ये आवर्जून या ठिकाणी वजूरकरांच्या आग्रहास्तव उपस्थित असलेले छत्रपती शिवरायांचे 13वे वंशज युवराज छत्रपती संभाजीराजे, तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब पवार, स्वराज्य संघटनेचे महाराष्ट्राचे प्रवक्ते आदरणीय करणजी गायकर साहेब, दुसरे प्रवक्ते डॉक्टर धनंजय भाऊ जाधव, निमंत्रक गंगाधर नाना काळकुटे, निमंत्रक साबळे साहेब व विचार मंचावर असलेले नाशिकचे डॉक्टर रुपेश नाटी, छगन शेरे, नितीन देशमुख, शिवराज जोगदंड, मंगेशजी कदम, तिरुपती पाटील भगनुरे, राजेशजी मोरे व इतर बसलेले सर्व मान्यवर आणि समोर बसले सर्व नागरिकांना स्वराज्य शाखेचे उद्घाटन झाले या नात्याने सर्वांना स्वराज्य संघटना आपल्या गावात आली याच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि राजे मारुती पवार, त्यानंतर चंद्रकांत पवार, राहुल पवार व त्यांच्या सर्व टीमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे राजे. हे तीन व्यक्ती परभणी मिटिंगला आले आणि आम्हाला एकच शाखा करायचं म्हणले, परंतु त्यांनी एक शाखा न करता या परिसरात 21 गावामध्ये शाखा केली राजे. तर आपण त्यांच्यावर आपले कौतुकाचे थाप आहेच, परंतु आपलं विशेष लक्ष त्यांच्यावर द्यावं, कारण का एक तीन व्यक्ती एकच शाखा करणार होते, परंतु त्यांनी 21 शाखा केल्यात आणि आज त्यांना सर्व गावकऱ्यांनी सहकार्य केल्यामुळं, गावकऱ्यांचा पाठिंबा आहे, सर्व लोक ज्येष्ठांच्या पाठीशी असल्यामुळे हे सभा देखील आज या ठिकाणी भरगस्त होत आहे. त्यामुळे मारुतराव असतील, चंद्रकांत असेल, यांच्या पाठीशी स्वराज्य संघटना पाठीशी ठामपणे तन मन धनाने आहे या ठिकाणी मी आपल्या आदेशाने जाहीर करतो राजे.
राजे, हे वजूर गाव म्हणजे परभणी जिल्ह्यातील मोठं गाव आहे, सर्कल आहे. या वजूर गावातील बऱ्याचशा समस्या आहेत. कारण का हे मांडणं स्वराज्याचा कार्यकर्ता म्हणून मला माझं कर्तव्य समजतो मी. वजूरमध्ये जवळपास मी 3 ते 4 वेळेस आलो, परंतु या गावाच्या सोयीसुविधा, त्यानंतर या गावामध्ये ऊस उत्पादक जास्त आहेत, परंतु आज ऊस उत्पादकाला काय भाव मिळते? आज स्वराज्य संघटनेचं शेतकऱ्यासाठी प्रामुख्यानं योगदान राहणार आहे, विद्यार्थ्यांसाठी राहणार आहे. त्यानंतर जे युवक आहेत ज्यांना कामगार नाही त्यांच्यासाठी देखील कामगार मेळावा घेऊन काम देण्याचं काम स्वराज्य करणार आहे. परंतु राजे, आपल्या लक्षात आणून देणे माझं कर्तव्य समजतो. या भागामध्ये ऊस पिकतो, या ऊस ऊस पीक ऊस ऊस उत्पादकाचं व शेतकऱ्यांच्या ऊसाचं 12% रिकव्हरी असताना देखील या ठिकाणी 2000 ते 2100 रुपये FRP भेटते आणि बाजूच्या कारखान्याला जिथं 1000, 10 किंवा 11 ह्या रिकव्हरी त्या ठिकाणी 2750 FRP भेटते. आमच्या नांदेड ठिकाणी 2450 भेटते. तर इथले कारखानदार 2100 रुपये FRP का देतात? याकडे देखील स्वराज्य संघटनेला व आपण सर्वांना लक्ष घालण्याची गरज आहे राजेसाहेब. कारण काय 2100 कुठं, 2700 कुठं, 600 रुपयाचा टना मागं हे कारखानदार पैसे खातात आणि गेंड्यासारखे सुधारतात आणि पुन्हा जेलमध्ये राहून निवडून येतात. कारण का आपलंच खायचं आणि आपलं वाटून निवडून यायचं हे थांबवण्यासाठी स्वराज्य आलेलं आहे मित्रांनो. आम्हाला वैयक्तिक कोण्या पक्षाबद्दल बोलायचं नाही किंवा वैयक्तिक कोण्या नेत्याबद्दल बोलायचं नाही, परंतु आपल्या युवकांना आवाहन करतो, अशा चोट्ट्या नेत्याशी मागणाऱ्यापेक्षा छत्रपतींच्या वारसासोबत या, खांद्याला खांदा लावून काम करा असं आवाहन करतो मित्रांनो. हा विषय आम्ही FRPचा घेतला आहे. हा राजेच्या आदेशाने येणाऱ्या हंगामामध्ये या तुम्हाला 2450च्या वर FRP देण्यासाठी स्वराज्य संघटना अहोरात्र काम करेल मित्रांनो. त्याचबरोबर राजेसाहेब, 2014ला या गावातील परभणी व लातूर जोडणारा पुलाचं काम होतं. तो काम आज 2014 ते 2022, 7 ते 8 वर्ष झाले ते काम रेंगाळलं. आपण आपला जर फोन केला तर नितीन गडकरी एका फोनवर ते काम करू शकतात. ते काम आपल्याला परभणी आणि लातूर जिल्हा जोडायचं काम जे आपल्या इथल्या गोदावरी पुलावर जे पेंडिंग काम आहे, हे अगोदर दुसरी सत्ता आली, नंतर हे दळबदरी सत्र सरकार आली, आता कोणती तिसरी सरकार आली. या सरकारला दबाव आणून या पुलाचं काम लवकरात लवकर करून देणं हे आपलं कर्तव्य समजून आपण सर्व स्वराज्य संघटनेच्या टीमला कामाला लावावं. कारण का आपल्याकडून परभणीकरांच्या व वजूरकरांच्या फार मोठ्या अपेक्षा आहेत. अनेक लोक येतात, अनेक आश्वासन देतात, पण विकास कुठलाही करत नाहीत आणि बेरोजगारीकडे कोणीही बोलत नाही. त्यामुळे आपण हे लातूर आणि परभणी जोडणारा पुलाचा विषय, FRPचा विषय, त्याचबरोबर या वजूरमधील जे काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत याच्याकडे राजकीय लोक कोणी लक्ष देत नाही. या वजूरमध्ये माझ्या मते खासदार आतापर्यंत आला नसेल, इलेक्शनला कोणत्या तरी येते, नंतर येत नाही. परंतु आज सर्व आश्वाराम सोडून छत्रपती घराण्यातले 13 शिवरायांचे 13 वंशज आज वजूरमध्ये का आलेत? तर आज परभणीतील वजूरमधील लोकांच्या समस्या हे बांडगुळ कोणी सोडत नाहीत म्हणून राजे आलेत.
अनेक बांधवांना प्रश्न पडला असेल, स्वराज्य काय? तर स्वराज्य खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव भेटला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मुलांना फ्री शिक्षण मिळालं पाहिजे. एक संभाजीराजेंनी उपोषण केलं, सर्वांना माहिती आहे. सारथीचा प्रश्न मिटला. तुमच्या माहितीसाठी अण्णासाहेब आर्थिक घसमोडा 10 लाखाहून 15 लाख रुपये मर्यादा वाढली, 5 लाख रुपये वाढले. त्यानंतर पंजाबराव देशमुख शिक्षण भत्ता वाढला, हॉस्टेलचा भत्ता. सांगा तात्पर्य एवढं आहे की स्वराज्यानं एखादं पत्र दिले किंवा एखादं आंदोलन केलं तर पाच पाच मागण्या मान्य होऊ शकतात. ते दबाव गट म्हणून स्वराज्याची निर्माती झालेली आहे मित्रांनो. स्वराज्यामध्ये 18 पगड जातीचे, 12 बलुतेदाराच्या लोकांना एकत्र आणायचं आणि जातीय भेद, जातीय वर्ण बंद करण्यासाठी स्वराज्याची स्थापना झाली आहे मित्रांनो. सांगा तात्पर्य एवढंच आहे की जे सत्तेत बसलेले बोके आहेत किंवा विरोधी गटात बसलेले आहेत, यांनी सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता कमवली आणि ते खाऊन खाऊन गेंड्यासारखे सुधारलेत मित्रांनो. स्वराज्य संघटना काय करणार आला? आपल्या गावात जे कटाळ असते, गाय गाय सोडलेली देवाला, त्याला गोर तयार होते. गोर गावात जसं कोणाच आवरत नाही, कोणाचा ऊस खाते, कोणाचे बी पीक खाते, तर त्याला व्यसन घालायचं काम जे करायचं काम म्हणजे वळूला व्यसन घालायचं काम खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजीराजाची संघटना, स्वराज्य संघटना म्हणजे आम्ही करणार आहोत, तुम्ही आम्ही, त्यासाठी स्वराज्य संघटनेची स्थापना झाली मित्रांनो. मी आपल्या आता राजेमध्ये जास्त वेळ घेणार नाही मित्रांनो, कारण का राजे नियमाचे पक्के, 10च्या पहिले संपवायचं असल्यामुळं मी आटपतो घेतो. आणि पुनश्च एकदा मारुती पवार, चंद्रकांत पवार व सर्व पवार कुटुंबातील व गावकऱ्यांनी त्यांना ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं पुनश्च एकदा स्वराज्य संघटनेचा कार्यकर्ता म्हणून त्यांचे आभार मानतो. इथं थांबतो. जय जिजाऊ, जय स्वराज्य.
धन्यवाद साहेब.